नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग पाहिलेली आहे टाॅपची. आज आपण त्याची स्टिचिंग करणार आहोत. त्यासाठी मी कॅनव्हास पेपर घेतलेले आहे आणि त्याची गळ्याची कटिंग करायची आहे आपल्याला. तर गळा रुंदी 3.5 इंच घेऊन पुढचा गळा आहे तो 5 इंचाचा घेतलेला आहे आणि त्याला चौकोन बॉक्स आखून घेतला आणि गोल गळ्याचा वरच्या साईडला 1 इंच निशाणी करून गोल गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि खाली 1 इंचावर अर्धा इंचाचे आडवे निशाणी करून जसे व्हिडिओ दाखवलेले आहे तसे असे क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेली आहे. आता शिलाई मार्जिनसाठी 1 इंचाने पूर्ण साईडने गोलाकार निशाणी करून आखून घेतले आणि जसे आखले आहे तसे पूर्ण पेपर कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्या कटिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पहा, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि स्ट्रेट कट कुर्ती आहे. हा झालेला आहे आपला पुढचा गळा, म्हणजे फ्रंट साईडचा गळा झालेला आहे. आता आपण बॅक साईडचा पण कट करूयात, म्हणजे आपल्याला दोन्ही पूर्ण ड्रेसची शिलाई पाहायची आहे. आपण बॅक साईडला 3.5 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि उंची 4 इंच घेऊन त्याचा चौकोन बॉक्स आखून घेतला, गोलाकार गळ्याचा आकार देऊन घेतला आणि 1 इंचाचे शिलाई मार्जिन ठेवून बाहेरच्या साईडलाही गोलाकार देऊन घेतला. तर जसे आखले आहे तसे पूर्ण कट करून घ्यायचे आणि हे पूर्ण मी कपड्याला कॅनव्हास पेपर इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस करून घेणार आहे. माझे दोन्ही गळे कट करून झालेले आहेत. आता आपण याला कपड्याला प्रेस करून घेऊयात. मी प्रेस करून घेतलेले आहे. आता साईडचा एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि छोटे छोटे कट्स मारायचे. आता आपण जे साईडनी कट केलेलं आहे, कट्स मारलेले आहे ते दुमडून टीप मारून घेऊया. आपला गळा पूर्ण व्यवस्थित असा चिटकून आणि जोडून झालेला आहे. आता सेंटर काढून घ्यायचा असा. खालच्या साईडलाही वरी एक कट मारलेला आहे आणि खालच्या साईडलाही निशाणी करून घ्यायची. असं मी नखाच्या सहाय्याने प्रेस करून खाली एक रेष मारून घेतली चॉकने. आता जो आपल्याला ड्रेस शिवायचा आहे मी त्याचे अस्तर जोडून घेतलेले आहे आणि मी कटिंगमध्ये सांगितले होते की मी आपण पुढचा भाग ठेवून कशासाठी कट करायचा नाही आहे आणि मागचा ठेवून बॅक साईड ठेवून कट करायची. म्हणजे एखाद्या वेळेस आपला लक्षात जर नाही आले तर हे जे पुढचा भाग असतो तो कट केला जातो, म्हणजे दोन्ही साईडचे कट होतात. त्यामुळे आपण कधीही कट करताना बॅक साईड ठेवूनच कट करायचा. आता आपण जे आर्महोलचा आकार दिलेला होता तो कट करून घेतला, अस्तर जोडून घेतलेले आहे मी. आता आपण गळा कसा जोडायचा ते पाहूयात.
गळ्याचा जो आहे तो सेंटर काढून घेतलेला आहे आणि असं मधोमध एक रेष ओढून घ्यायची थोडीशी, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कुठपर्यंत आपला सेंटर येतो, एकदम मध्यभाग कुठपर्यंत येतो. अशी थोडी चॉकने मी निशाणी केली. आणि आता आपण जो कॅनव्हासला चिटकवलेला गळा आहे तो घ्यायचा. हे पासा बरोबर सेंटरला सेंटर ठेवून घ्यायचा. एक टिप मारून घ्या किंवा पिन लावून घ्या, तुम्ही काही करू शकता. मी टिप मारून घेतलेली आहे मोठ्या नंबरने. आणि आता गळा जोडून घ्यायचा, जसा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे गळा जोडून घ्यायचा. हे पहा, आपला गळा जोडून झाला. आता म्हणजे आपण जो एक्स्ट्राचा आतला कापड आहे तो शिलाई मार्जिन ठेवून कट करून घ्यायचा. आणि त्याला छोटे छोटे असे कट्स मारायचे, म्हणजे गळा जो आहे तो फिनिशिंगने येतो, एकदम व्यवस्थित गोलाकार असल्यामुळे छोटे छोटे कट मारायचे. हे पाहिजे आपण मोठ्या नंबरची टिप मारली होती, तिची एक्स्ट्राच्या कपड्यावर आलेली ती काढून घेतली. आणि आता पूर्ण गळा असा पलटून घ्यायचा आहे. पूर्ण असे कोने जे आहे ते काढून घ्यायचे आणि अस्तरच्या साईडला एक टिप मारून पण घेऊ शकता किंवा प्रेस करून पण तुम्ही घेऊ शकता. मी पूर्ण गळ्याला टिप मारून घेतलेली आहे. आपली पुढची साईड जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण बॅक साईड पण मी या पद्धतीनेच तयार करून घेणार आहे. पहा किती व्यवस्थित असा गळा आलेला आहे. आता बॅक साईड कट तयार करून घेते. हे पहा, मी बॅक साईडलाही गळा जोडून घेतला. आता याला मी दाबटीप किंवा काहीच मारलेलं नाही आहे. तर आता आपल्याला ह्याला जे शोल्डर जोडायचे आहे त्याची फिनिशिंगसाठी काही टिप्स आहेत ते पहा. मी जसा व्हिडिओ दाखवलेला आहे तसं त्या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचा आणि जी शोल्डर आहे ते शोल्डरच्या साईडला टिप मारून घ्यायची. त्याचा शोल्डर उतार राहिलेला आहे, त्याच्यामुळे शोल्डरच्या जो मोंढ्याच्या साईडला अर्धा इंचाची निशाणी केलेली आहे मी, त्या निशाणीवरूनच मी टिप मारत आहे. आणि गळ्याची पट्टी जी आहे ती जशी व्हिडिओ दाखवलेली आहे त्याप्रमाणे ठेवून घ्यायची, म्हणजे एकदम गळा जो आहे तो एकदम फिनिशिंगने येतो. पहा, एक साईड झालेली आहे मारून. पहा दुसऱ्या साईडला पहा तसेच करायचे. म्हणजे आपण जे पट्टी जोडलेली आहे किंवा कॅनव्हास पेपर जो जोडलेला आहे तो एक खाली ठेवायचा आणि एक वरी ठेवून जोडून घ्यायचा आहे.
हे पहा, जे शोल्डर आहे ते जोडून झाले, डबल टिप मारून घेतली. आता पहा किती सुंदर असा फिनिशिंगने गळा येतो. आता ते पहा किती व्यवस्थित पट्टी आलेली आहे. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता आपण जो बॅक साईडचा जो गळा आहे त्याला पूर्ण टिप मारून घ्यायची. आपण फ्रंट साईडला मारलेली आहे, आता बॅक साईडला मारून घेऊयात. पहा आपली पूर्ण टिप मारून झालेली आहे. पहा किती व्यवस्थित असा आलेला आहे. आता आपण त्याच्या स्लीव्ह जोडायचे आहेत. स्लीव्ह आधी चेक करून घ्यायचे व्यवस्थित आले आहे का, कुठे खालीवरी झाली आहे का, किंवा खालीवरी मोंढा जो आहे तो खालीवरी झालेला आहे का. नंतर आता आपण त्याला स्लीव्ह जोडणार आहोत. आपल्या स्लीव्ह जोडण्यासाठी रेडी आहेत. तर आता आपण याचा सेंटर काढून घेऊयात. स्लीव्ह जोडताना एक काळजी घ्यायची, जो समोरच्या साईडचा भाग आहे त्या समोरच्या साईडलाच जो मच्छीकटचा आकार दिलेला आहे तो आला पाहिजे. असा बरोबर एकदम सेंटर ठेवून हे पहा एकदम परफेक्ट अशी बाही बसलेली आहे आपली. अशीच ठेवून मी दोन्ही स्लीव्ह जोडून घेणार आहे. स्लीव्ह जोडून झाली तर त्याला डबल टिप मारून घ्यायची. डबल टिप मारून घेतली मी, दोन्ही स्लीव्ह जोडून झालेले आहेत. फिटिंग पण मारून घेतलेली आहे. फिटिंगची जी निशाणी होती आपली त्या निशाणीवरच मी फिटिंग मारून घेतली. आता आपण कट्स मारायचे, कसे मारायचे ते पहा. कटला झोळ आपला जो पीळ पडतो तो पीळ येऊ नये ह्याच्यासाठी मी टिक्स सांगितलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. पहा आता ड्रेस जो आहे तो सुलटा केलेला आहे मी. आणि कट मारताना जे आपण कट मारायचे आहेत, जे एक्स्ट्राचे जे कापड सोडलेले असते आपण कट मारण्यासाठी, तिथून बरोबर आले पाहिजे. तर व्यवस्थित एक पूर्ण कटची टिप मारून घ्यायची. टिप मारताना पहा डबल फोल्ड केलेले आहे. एकदा एक घडी घातली आणि नंतर दुसरी घडी घालून मी पूर्ण कटला टिप मारून घेतली. हे पहा जिथे आपल्याला कट चाप जो असतो तो मारण्यासाठी पहा असं व्यवस्थित सुईमध्ये ठेवायची कपड्यामध्ये आणि कापड जे आहे ड्रेसचे ते पूर्ण फिरवून घ्यायचे, म्हणजे आपले कट जे आहे ते एकदम व्यवस्थित येतात.
असे व्यवस्थित ठेवून पूर्ण टीप मारायची, म्हणजे मागे पुढे होणार नाही. सुईजरमध्ये ठेवली तर एकदम मागे पुढे होत नाही, एकदम व्यवस्थित येतात. असे हाताने व्यवस्थित करत टीप मारायची. हे पहा, दुसऱ्या साईडचा एक कट मारून घेऊया. त्यालाही डबल फोल्ड केले, डबल फोल्ड करून टीप मारून घेतली. हा दोन्ही कट मारून झालेले आहेत. पहा किती व्यवस्थित आलेला आहे, कुठेही पीळ नाही किंवा खालीवरी नाही आहे. आणि आता खालचे जे आहेत ते खालच्या टिपा पण दोन्ही मारून घ्यायच्या. हे आपल्या दोन्ही टिपा मारून झालेल्या आहेत, खालच्या कटच्या आणि साईडच्या पण. आता आपण जी साईडची टीप असते ती मारायची. ती टीप मारताना जे आहे ते जर आपण व्यवस्थित नाही घेतले तर त्याला पीळ पडण्याची शक्यता असते. त्यासाठी पहा एक छोटीशी ट्रिक सांगितलेली आहे. तर अशी जी साईडला टीप मारताना असे व्यवस्थित ठेवायचे आणि हे जे बोट असते आपले ते बोट आपण मागच्या कपड्याला दाबून ठेवायचे, म्हणजे आपला जो कपड्याला पीळ पडतो तो पीळ पडणार नाही. पहा असे व्यवस्थित असे बोट दाबून धरायचे, म्हणजे एकदम व्यवस्थित येतो. माझी ही छोटीशी ट्रिक कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या पद्धतीने कुर्ती शिवता नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.